नमस्कार मित्रांनो, मी सखा आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे, कारण की हे बघा हे मित्र आलेत आपले. बघा पप्पूला तर ओळखत असाल, एखाद्या व्हिडिओमध्ये त्याला बघितलं असेल तर हे बघा, आणि त्याच्यासोबत आंबेदराचे हे सगळे मित्र आणि ढाकायचे दादा. तर मित्रांनो हे सगळेजण आले, थोडा वेळ झालं आपण चाय वगैरे पिलोय सगळेजण आणि आता जाणार आहे. पाऊस पण थोडा थोडा रिमझिम चालू आहे. आपण आज जाणार आहे डागोबा डोंगरावर, म्हणजे खूप उंच डोंगर आहे, तिकडे चढत चढत जायचंय आणि किरवे पकडायसाठी आले मित्रांनो सगळेजण हे. तर बघूया आज आपल्याला किती किरवे भेटतात. तर पावसावर डिपेंड आहे, पाऊस जास्त पडला तर भरपूर भेटतील. बघूया आपण गेल्यावरच कळेल त्या ठिकाणी निघायला सुरुवात होते की नाही. चला इथून तर आपण निघतोय, सगळ्यांनी तयारी वगैरे केली बघा, जर्किंग बिर्किंग हे दादांनी जरा एक पिशवी पिशवी हातामध्ये घेतली बघा, बॅटऱ्या बॅटऱ्या सगळी आपली तयारी झाली. आणि हे बघा सगळी तयारी, सगळ्यांनी जर्किंग वगैरे घातले आणि सगळेजण निघालेत. आणि हे बघा एक अडतीस किलोमीटर अंतरावरनं हे सगळेजण आलेत मित्र आणि चाललोय आता आपण. हे बघा गाडी वगैरे या ठिकाणी त्यांनी पार्क केली आहे आपल्या घरापासून. आपण आलो जाऊन बरं का. चला जाऊया आपण. अजून इथनं आपल्याला एक दोन किलोमीटर चालत वरती जायचंय आणि दोन किलोमीटर गेल्यानंतर वरती आपल्याला किरवे भेटणार आहेत. आणि हे बघा रस्ता कसा आहे वरती जायला साजी डोंगराला. सगळेजण आपण चाललोय आणि पाऊस, हा बाबू.
बाबू
<laughs> हे बघा पूर्ण गुपित रस्ता आहे, गुपित म्हणजे पूर्ण जंगल आहे वरती बघा, आणि जंगलातनं सगळेजण चाललेत, खतरनाक. हम्म चला हे बघा कसं वरती आहे डायरेक्टली चढायला. आणि हे बघा गाईज, आपण वरती डोंगराला येतच होतो, पाऊस नाही आला तर भोवनी तर आपली झालेली आहे. आणि हे बघा मोठा किरवा भेटलाय पहिलाच, टाक बादलीमध्ये आपल्या. हे बघा भोवनी झाली आहे, पाऊस तर नाही आहे पण हवा इतकी खूप आहे ना वरती, जबरदस्त हवा आहे. आणि हे बघा मित्रांनो इथे पण किरवा भेटला, थोडा पाऊस आला होता आणि बघा चारा घेऊन कसा निघालाय, जबरदस्त साईज आहे, मोठा आहे मित्रांनो डोंगरावरचा किरवा. सगळे ओले ओले करायला लागले आणि सगळेजण बसलोय आपण, कारण की वाट बघतोय पावसाची. पाऊस आला का सगळे बघा बादली तयारीतच आहे. थोडा वेळ आपण पण हवा एकदम भारी लागते ना, मस्त एकदम थंड थंडगार हवा.
लय थंड आहे इकडं.
जबरदस्त पाऊस आला होता आणि सगळेजण एवढा गोंधळ, सगळेजण सगळेजण गोंधळामध्ये आणि हे दादा पप्पू आणि मी होतो, आमच्याच कुणालाच पकडता येत नव्हते. आणि हे बघा आम्ही तीन पार्ट केले ते आमच्यामध्ये सहा जणांमध्ये, आणि तिघ बघा हा दोन दोन दोघं दोघं जण होतो.
किरवा दोन
हे बघा किरवे आपण घरी गेलो दाखवूच सगळे, पण हे बघा किती पकडले हे बादलीमध्ये पण आणि इकडं पण कमीत कमी एक अर्ध्या पिशवीच्या वर किरवे टोटल जर केले तर खरंच खरंच खूप खेकडे. आणि बघा किती मोठे मोठे आहेत. आपण घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला ओतून. आणि अजून थोडा वेळ वाट बघणार आहे आपण पावसाची.
एक पाळी आली ना.
आणि फायनली गाईज आपण आलोय घरी. आणि हे बघा किती टायमिंग झालं रे बघ पप्पू, बारा वाजून सतरा मिनटं झालेत.
सतरा मिनिट.
आणि बघा पोत्यामध्ये पकडलेले किरवे आपण. बघा कशी खोलायची काम तुम्हाला दाख दाखवतो आता आम्ही किती अरे एकमेकांना चावतात ते, फोडायला लागलेत.
फोडायला लागलं बघ.
कर अजून मुडं बरं. हे बघा दोन पिशव्यांमध्ये कमीत कमी दोन्ही पिशव्या एकत्र केल्या ना वरती लगेच चढतात. बघ किती मोठे मोठे आहेत.
बघ कसं
हो कसं चढते बघ. काय हे कसं आहे बघ, जबरदस्त हा, खूप मस्त खतरनाक आहे.
मोठा हम्म. ती मोठी बॅटरी लावा बरं पप्पा.
आणि हे बघा हे पण बघा किती सारे आहेत. कमीत कमी आहे ना मित्रांनो, नाही म्हटलं तरी शंभर एक किरवे असतील, आहे की नाही?
हो.
शंभर एक किरवे असतील. आणि बादलीमध्ये पण येताना आम्ही एवढे सारे पकडलेत.
हो हो.
आणि खरं तर आपण शूट करणार होतो पण हवा एवढी जबरदस्त होती आणि पाऊस पण एवढा आला ना तर आपल्याला शूट नाही करता आला, आहे की नाही दादा?
हा ना.
हा ना, त्यामुळं जर पूर्ण मोबाईल आणि सगळेजण भिजून गेलेत बघा सगळे. आणि मी तर तो मोबाईल घेऊनच पडलो, आहे की नाही? त्यामुळं काय झालं की मला शूट करता नाही आला मोबाईल, आम्ही सगळं ठेवला आणि त्यानंतर फक्त किरवे पकडायला लक्ष दिले. त्यामुळं आम्ही घरी आलो, आता दाखवले तुम्हाला, कारण की पूर्ण भिजलो होतो सगळे. आणि खूप एन्जॉय असं केला आहे की नाही? <laughs> जबरदस्त एन्जॉय केला मित्रांनो, आज खूप मजा आली किरवा पकडायला. फक्त तुम्हाला दाखवता नाही आलं ते एन्जॉय आम्हाला, पण किरवे दाखवतोय बघा, खूप सारे किरवे आहेत. आणि बघा कसे सगळेजण किरवे बघतात.
किरव्याला किरवा, किरव्याने किरव्याला धरलेलं आहे.
अरे बघ किरव्याने किरव्याला पकडलंय का कसं बघा. हा
बरोबर.
हो का, पूर्ण पकडलं आणि फोडला तो, मारल त्या एकमेकांना, एकमेकांना मारतात ते नाही का? हो का, जबरदस्त जबरदस्त.
दीप्या इथे गेला.
तर मित्रांनो आता रात्रीचे पावणे एक वाजत आलेत आणि झोपायची वेळ झाली आहे आपली, कारण की खूप उशीर झाला आहे. तर आपण आता आजचा व्हिडिओ या ठिकाणी स्टॉप करूया. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much, good night.